टेंगे टेंग. <laughs> डायरेक्ट खाला घ्यायला घेतला त्यांचा. तर आजच्या व्हिडिओची स्टार्ट धृत करणार आहे. बोल धृत.
Yo, what's up guys, कैसे आप सब लोग? Welcome back to another vlog.
Sai Ekvira Creation
Sai Ekvira Creation
vlog. तर चला, आता आम्ही जाणार आहे गुरु शिखरला. सगळी निघलेत, घरातली सर्व येणार आहेत, ताई वगैरे, ताई वगैरे सर्व येणार आहेत.
ऐसा उल्टा क्यों दिखा रहे हो?
तर आता ताई सहित आहेत आणि धृती पण येते, ती धृती पण येते. धृती येतात स्कूलमधून आली का मग आम्ही निघणार आहे सगळी. तर चला, पुढे भेटू. तर धृत आपल्याला एक डान्स करून दाखवा रे. टेंगे टेंग.
टेंगे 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 टेंगे.
तर आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे.
एक और आता
आता आम्ही सगळी निघलो.
गाड़ी
आद्रिसा आहे. तर आता आम्ही इथे जाणार आहे. इथे मगरमच्छ आहेत, मगरी आहे तिथे. हे असं आहे बनवलेलं आतमध्ये. तर चला, आता आतमध्ये जातो आम्ही. तर असा रस्ता आहे, पूर्ण असा रस्ता आहे, बघू शकता. एकदम जंगलच जंगल आहे इथं.
हम यहाँ पे बैठे, यहाँ पे
तर इथे आलोय आम्ही. तर मासे बघा,
फिशेस भी है.
लय मोठे मोठे मासे आहेत तिथे. मगर आहेत पण ते तिकडे त्या साईडला जाते.
मुझे नहीं दिख रही.
जाम मासे आहेत तिकडे.
कोई वो नहीं थे उसके ऊपर, वो जिसके ऊपर वो ब्लैक ब्लैक है, वही टाइगर फिश है ना?
माकड पण जाम आहे तिथे.
हाँ, वो देखो, वो देखो, मुझे भी देखिए.
हे बघ, खायला बघितला का असं डाऊन जाऊन डायरेक्ट बसतात.
अच्छा, वो वाली ना.
<laughs> डायरेक्ट खाला घ्यायला घेतला त्यांचा. ते बघ, डायरेक्ट काढून घेते त्यांच्या ह्याच्यातल्या. इकडे आल्यावर सावधान माकडांपासून. नाही, ही आमची माकडा. ए मंकी. तर चला, आता पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा कसं खाला बघितलं.
पॅक केला आणि निघली सगळी. त्यांची ओळखीची भेटलेत दीदी संजय बंधनाने पार्टी केली बोलतात. तर आता आम्ही इकडून पुढे चालले. वरती एक पॉईंट आहे बसण्याचा, तो मंदिर नाही. तर चला. तर ही बघा मगरमच्छ, ही मगर आहे इथं चालली आहे. तर आता आम्ही निघतो इथून, आता चाललो डायरेक्ट गुरु शिखरला. तर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर चला. तर आता आम्ही इथे जेवायला थांबणार आहे. जेवू ना मग जाणार आहे. हे देख माकड, हे मंकी.
मंकी उधर देख, बोला हाय.
तर आता जेवतो आम्ही. तर मसाला पापड नाही तर किची पापड, काय
मसाला खिची पापड.
मसाला किची पापड बोलतात, किचिया पापड.
खिचिया.
तर मसाला किचिया पापड वगैरे बोलवलेले, मागवलेले. हा, तर चला खाऊन घेतो आम्ही. तर आता आम्ही जेवण घेतो. दाल फ्राय मागवले, चना मसाला, पनीर, रोटी. तर आता जेवण घेतो आम्ही. तर आता आम्ही निघालोय आणि इथे जायचे आम्हाला. हां, तर गुरु शिखरला पोहोचलेले. इथे पार्किंग आहे, इथे गाडी पार्क केले भाऊजींनी. आता आम्ही चाललोय वरती ना, वर जाऊन तुम्हाला दाखवतो पूर्ण. तर इकडे पण मार्केट आहे पूर्ण.
मामा आप रुको ना 2 मिनट, मेरे को लेस बांधनी, फिर गिरूंगी मैं.
ओके.
रुको ना.
तर आता आम्ही वरती आलोय ना. हा समुद्र तलापासून 5500 फूट उंच शिखर आहे, गुरु शिखर. हे बघा, तर हा इथे मंदिर आहे पूर्ण. तर आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर वरती जाताना श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे इथे. हा एंट्री आहे. तर असं मंदिर आहे.
इथून उतरण्यासाठी रस्ता आहे. आतमध्ये की मोबाईल अलाउड नाही, तरी छोटीशी व्हिडिओ घेतली एक. तर इथं टेलिस्कोपने पाकिस्तान बॉर्डरवर दिसते हे इकडं. तर मंदिराच्या मागच्या बाजूला बघू शकता तुम्ही, इथे तारामंडल आहे पूर्ण. आणि इकडे
हॅलो.
इकडे बघू शकता पूर्ण सॅटेलाइट वगैरे इथे लावलेले आहे. एअरफोर्सचं आहे इथे, म्हणजे पूर्ण रडार येते आपल्या देशात. इकडून पाकिस्तान, इकडे पाकिस्तान आहे, तर तिकडून ड्रोन वगैरे काय हमले करतात ना, तर ते चेक करतात इथे. तर इथे श्री गुरु शिखर चरण इथे आहेत. तर आता आम्ही दर्शनाला जातो आतमध्ये. तर बालाने पुढची सीट मारलेली आमच्या, आम्ही सगळे पाठीमागच आहेत. आता आम्ही निघालो. मस्त ट्रिप झाली इकडं.
मस्त वाटला.
आता संध्याकाळी बघू कुठे जायचं फिरायला. तर गुरु शिखरवरून आलो आम्ही. आता इथे पार्किंगमध्ये थांबलो आहे. भाऊजींच्या गाड्या होत्या इथे, तर दोन गाड्या आणायला गेलो आम्ही. आता इथं टाइमपास करतो, थोड्या वेळात आम्ही फिरायला जाणार आहे.
आले आमचे भावेश भाई. भावेश भाई, हॅलो कर दो यूट्यूब ब्लॉग पे.
हेलो.
तर भावेश भाई आलेले आहेत, बालाचे खास मित्र. तर भावेश भाई, एक अपना मोदी जी का आवाज निकालो,
भावेश भाई डांसर पण है.
अरे यार, अरे बिल्कुल बिल्कुल, बाद में निकालेंगे पक्का.
निकालो जल्दी, चलो. नहीं नहीं, अभी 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 एक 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 एक
अभी मूड ही, अभी नींद में से उठा हुआ थोड़ा, आवाज
मूड मूड मूड.
एक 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 एक.
भी नहीं आएगी अभी तो.
तर भावेश भाई आपल्याला आवाज काढून दाखवला दोन तीन प्रकारचे.
रात को, रात को पक्का बस.
रात को क्या? हा, तर रात्री दाखवतील त्या. अभी किधर जा रहे हो?
अभी क्लास जा रहे हैं, डांस क्लास देखो.
डान्स क्लासला चाललेत. तर भावेश भाई, आपने किसके साथ फोटो खींचा था?
धर्मेश.
धर्मेश डिवाइन, श्रेयस तलपड़े, वो सब.
सबके साथ फोटो भी तो है उनका.
शिष्य उनके.
शिष्य है क्या?
<laughs> फोटो नहीं.
शिष्य, धर्मेश सर के शिष्य हम.
हाँ क्या?
हाँ.
तर तुम्हाला माहीतच असेल. तर चलो भावेश भाई, बाद में मिलते हैं.
Okay okay, thank you.
हां, आता आम्ही इथं टाइमपास करतो. कमलेश भाई साप घेऊन आलाय. हे बघ कसं तो धामण आहे, धामण. ए नाही रे,
हाँ,
<coughs>
अभी नहीं.
काटे का नाही ना रे?
इनका सांप के साथ बहुत अच्छा कनेक्शन है. ए बाबा,
कसा पकडतो बघा.
रुको, हमारा व्लॉग शूट होने दो कमलेश काका.
बेकार आहे एकदम. पॅक केला.
सनसेट पॉइंट जाना.
तर तुम्ही कधी माऊंट अबूला आले तर इथे तुम्हाला बाईक भेटेल. भाऊजींचे बाईक आहेत खूप, हे ॲक्टिव्ह आहेत. नाही ते नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नंबर टाकून ठेवेल. हा इथे बाईक आहेत. तर आतमध्ये दाखवतो कोणत्या कोणत्या बाईक आहेत. तर हे बघा, बुलेट आहे, KTM, पूर्ण स्कूटी आहेत, ॲक्टिवा आणि ॲव्हेंजर. अजून दोन दोन बुलेट आहेत आणि ड्यूक पण आहे, पण ती भाड्यात गेलेले आहेत. ते एवढे गाड्या आहेत. जर तुम्ही कधी माऊंट अबूला आले तर नक्की भाऊजींकडे या, तुम्हाला गाड्या रेंटने भेटतील. आणि आता आम्ही चाललो आहे थोडा फिरायला नक्की लेकला. बाकीचे दोघं जण होते, आदी आणि संस्कार, ते झोपून राहिले. ते काय त्यांच्या मुलं आम्हाला जायलाच भेटला नाही. हे बालासाहेबांना आराम करत होते ना, त्याच्यामुळं आम्ही गेलो नाही. तर आता आम्ही नक्की लेकला जाणार आहे असंच बसायला. तर तिकडून येऊ, मग जेवायचं आहे. तर चला आता आम्ही निघतो तिकडं. तर आज दाल फ्राय आहे आणि बनवले जिजूंनी बनवलेले.
आज दाल फ्राय मेन म्हणजे जिजूंनी बनवलेले आहे.
कशी वाटते मला?
एकदम जबरदस्त.
जिजूने बनाया दाल फ्राय एक नंबर.
जिजूंच्या आजची डाळ पण एकदम एक नंबर.
मी मीर भाऊ कशी? एक नंबर. तर आम्ही आता आस्वाद घेतो दाल फ्रायचा. तर तुम्ही नंतर बघा आता आमचा ब्लॉग. तर संध्याकाळी आम्ही फिरायला येणार होतो. हे दोघं जण झोपलेलं, आधी आणि संस्कार, त्यामुळं आम्ही काही कॅन्सल केला आणि आम्ही बालाला मिरदाना आम्ही गाड्या आणायला गेलेलो भाऊजींच्या. तर आता आम्ही रात्री किती वाजलेत?
12, 11:30.
11:30 आलेत आणि आम्ही नक्की लेकला आलो बसायला असंच टाइमपास. आम्ही जेवलो मस्त भाऊजींच्या आजची एक.
आणि आमच्या सोबत वहिनी पण आलेली.
हा वहिनी पण आलेली आमच्यासोबत, मिरजाची बायको, मिसेस मिसेस वाईफ.
वाईफ.
आणि हो हेजल पण आले आमच्या वडीला, मा संग आली.
पोरीला पण विचार.
तर आता आम्ही इथं फिरतो, आता गर्दी नाही बघा. तर चला, तर नक्की लेकवरून आताच आम्ही आलो, जरा फिरलो मस्तपैकी आणि गाडी पार्किंग केली. आता बाला जाणार आहे ताईकडे झोपायला ना, आम्ही जाणार आहे रूमवर. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तसंच सबस्क्राईबर करा. आणि आता आम्ही जातो झोपायला. तर चला, बाय बाय, गुड नाईट. चल बाला, बाय.
तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही घरी जायला निघालोय. धृती पण दाखवतो तुम्हाला एकदा. मला आता निघले गाडी, बाळा चालवणार आहे. मिरदा, बाय बाय.
Bye bye.
कधी येशील तू?
जरा ब्लॉग
Bye bye.
Kamlesh bye, चलो.
दीदी बाय बाय. चलो जीजू.
दीदी वरती बसली, दिसणार नाही इथून.
चले लाव ना.
तर आता आम्ही निघतो, चला.
चला बाय बाय. हा हा, बाय बाय दीदी.
तर आता आम्ही निघालो इथून माऊंट अबू मधून. तर चला. तर क्लायमेट बघा कसं आहे इकडं. वरती पूर्ण ढग आलेले आहेत एकदम. आणि हे बघा ढग कसं चाललेत वरती. तर अजून याच्यापेक्षा भारी होता.
इथे नाही दाखवलं.
आता आम्ही राजकोट सर्कल जवळ आहे. हे बघा असं सर्कल आहे इथं पूर्ण. तर इथून राजकोट, अडालाज असा रस्ते आहेत वरती गोल रस्ते फिरतात इकडून तिकडून जाण्यासाठी. आणि आता बाला कंटिन्यू ड्राईव्ह करणार आहे. आता 150-200 किलोमीटर बालाने चालवलेले आहे, अजून 500 किलोमीटर बाकी आहे. ना माझा पाय मुरगळला आहे, तर मला ड्रायव्हिंग जमत नाही.
लंगडा झाला एक पायाने ओमकार दादा.
मजा नको घ्यावं. तर आम्ही गाडीतच बसून आहे व दीदीकडं होती रूम बुक केलेली, तिथून येताना माझा पाय मुरगळला. तर आता बघा पाय सुजलाय जाम. आता बाला कंटिन्यू ड्राईव्ह करेल. सॉरी बाला.
नाही, मला सॉरी बोलून काय नाही, म्हणजे पाय मुरगाडला ना तर जरा थोडं मला बरा झाला जरा, <laughs> मला मजा आली.
लेकाच्या. चला आता आम्ही जेवायला थांबू थोड्या वेळाने, टायमिंग झालेले जेवाचा. चला.
24 नाही टच करेल गाडी काय.
आता आम्ही वडोदरा हायवेवर आहे, द्रुतगती मार्ग, एक नंबर हायवे. बाला इथं थांबलेलो तर बालाने ऑर्डर द्यायला घेतली.
हॉटेल पवन.
ये क्या है बाला, डोका चक्करला बाला देवा.
बोलता येते, बाकी इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, पण ह्या बघायला लागला पहिले. अरे ह्या काय आहे?
अरे हे काय आहे? बाटी, घी, दाल, चटणी, छास, पापड, सलाड.
अरे हुशार आहे, सगळं येते बालाला. आता आम्ही ऑर्डर दिलेले, मग जेवू इथून. चला, रोटी, पापड, शेवभाजी, हैदराबादी बिर्याणी. आता आम्ही आस्वाद घेतो राजस्थानी जेवणाचा. चला, तर आता 7 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि आता आम्ही जगवाडा इथे टोल नाका, जगवाडा टोल नाका. तर अजून आम्हाला इथे किती 10:30पर्यंत आम्ही पोचू असं दाखवलं आहे. बाला कंटिन्यू ड्राईव्ह करतो माझ्या मुलं. आम्ही 1-2 तास झोप घेतलेली मस्तपैकी. हे पण मस्त झोप काढली आधीनी पण. आता आम्ही जाऊ डायरेक्ट घरी, थोडा नाश्ता करायला थांबू इथे आणि मग घरी जाणार. जेवायला बनवले आमच्या घरी. तर चला, आता आम्ही
बाप्पा गर्दी बसला.
महाराष्ट्र चेकपोस्टला आहे आणि इकडे पाणी लागलेलं आहे मला. पाऊस पडत होता आधी, आता थोडा बंद झाला आहे. बाला अजूनही गाडी चालवतो. तर चला आपण घरी भेटूया. तर 12 वाजता मी पोचलो घरी, फ्रेश झालो आणि बालासांना जेवण बनवलेले, बालासा जेवले आणि ते घाईघाईमध्येच गेले घरी. तर मला व्हिडिओ घ्यायला काही जमली नाही. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.